जय शिवराय. मी Pandurang kadam. आज माझ्यासाठी नाही तर आमच्या डासाळा येथील सर्व बांधवांसाठी या ठिकाणी आनंदाचा दिवस आहे, कारण आमचे परममित्र सावता रासवे असतील, त्याचबरोबर सचिन भाऊ आगे असतील, या दोघांची सुद्धा बहुउद्देशीय अधिकारी म्हणून या ठिकाणी निवड झालेली आहे. आमच्या सावता भाऊची निवड जातेगाव जिल्हा बीड या ठिकाणी झालेली आहे आणि आमच्या सचिन भाऊची जी निवड आहे ती कुठे झालेली आहे? चंद्रपूरला झालेली आहे. बरोबर आहे. या जोरदार टाळ्या वाजून या ठिकाणी त्यांचं स्वागत करू. आता हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की या राज्यामध्ये जाती जातीमध्ये फूट कशी पडेल याच्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केला जातोय. मला खूप आनंद वाटतोय. सगळ्यात पहिल्यांदा आनंद आमच्या आमचे जे सावता भाऊ आहेत, सावता भाऊ रासवे, ते राहायला आडगावला आहे, परंतु आडगावपेक्षा जास्त आनंद कोणत्या गावाला झाला तर आमच्या डासाळ्याला झाला. कारण आमचा आम्ही त्यांना म्हणजे आमचा लाडका मेवणा समजतो आणि आमची खूप दिवसापासून या ठिकाणी इच्छा होती की आमच्या मेवण्याने कुठंतरी एखाद्या सरकारी नोकरीमध्ये जॉईन व्हावं. बिचारा तोही प्रयत्न करत होता, परंतु आज त्यांच्या प्रयत्नाला यश आलंय आणि आज ते बहुउद्देशीय बहुउद्देशीय अधिकारी म्हणून जातेगावला त्यांची निवड सुद्धा झालेली आहे. व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश हा आहे की जे लोक जाती जातीमध्ये या ठिकाणी भांडणं लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत, तर त्या लोकांना मला या ठिकाणी सांगायचं आहे की आमच्या भाव आमच्या मेवण्याची जर निवड झाली इथं आम्हाला या ठिकाणी आनंद होतोय. इथं आम्ही कोणत्याही प्रकारचा भेदभाव करत नाही. आमचं लग्न यांच्या घरी लग्न असेल तर आम्हाला मूळवाटी येते किंवा आमच्या घरी लग्न असेल तर आम्ही स्वतःहून या ठिकाणी मूळवाटी त्यांना देतो. पहिली मूळवाटी आम्ही ते आम्हाला देतात आणि आमची पहिली मूळवाटी या ठिकाणी त्यांना जाते. एवढा स्नेह, एवढा प्रेम आजही आमचं कायम आहे आणि आजपासून नाहीये, मागच्या कित्येक पिढ्यांपासून आलेला हा प्रेम स्नेह आजही कायम आहे. आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे, आम्ही आज हा स्नेह कायम ठेवलाय तर आमची लेकरं बाळं सुद्धा आमची लेकरं बाळं त्यांच्या लेकरं बाळासोबत या ठिकाणी खेळतायत. म्हणजे या ठिकाणी इथे कोणत्याही प्रकारचा दुजाभाव नाही. फक्त हे तुम्ही तुमच्या वैयक्तिक स्वार्थी राजकारणासाठी या ठिकाणी सगळ्या गोष्टी करत आहात. तर विनंती आहे, आम्ही सगळेजण गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी राहतो. आमच्या भावाची निवड झाली त्या ठिकाणी आम्हाला आनंद होतो, किंवा आमची जर आमच्या मुलाची किंवा आमच्या भावाची किंवा आमच्या नातेवाईकीची नातेवाईकाची जर कोणाची निवड झाली तर आमच्या भावाला या ठिकाणी आनंद होतो. त्यामुळे या ठिकाणी याच्यामध्ये दुजाभाव करण्याचा प्रश्न येत प्रश्नच येत नाही किंवा एकमेकांच्या बद्दल या ठिकाणी द्वेष करण्याचा प्रश्नच येत नाही. सावताभाऊंची जर आमचे जे सावताभाऊ रासवे त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर प्रत्येक आंदोलनामध्ये प्रत्येक म्हणजे आंतरवाली सराटी असेल किंवा कोणत्याही बीडचं सभा असेल, प्रत्येक ठिकाणी अग्रस्थानी, म्हणजे जात बीत काही घेणं देणं नाही. माझ्या भावा माझे जे मराठा बांधव आहेत त्यांच्यासाठी मला रस्त्यावर उतरायची गरज पडली तर वेळोवेळी रस्त्यावरती सुद्धा उतरलेले आहेत. I think Antarwali सराटीला सुद्धा खूप वेळा भेटलेले आहेत आणि गॅलेक्सी तर त्यांचं काय माहेरघर झाल्यासारखं झालं होतं. जेव्हा छत्रपती संभाजीनगरला होते तेव्हा दादा तिथे ऍडमिट होते, तर रोज दादाची विचारपूस करण्यासाठी स्वतः या ठिकाणी तिथे जात होते. मग मला सांगा इथं कुठं आला हो प्रश्न? त्यामुळे इथे जाती जातीमध्ये भांडणं लावण्या लावणाऱ्या लोकांना माझी विनंती आहे की कृपया आम्ही आजही गुन्ह्या गोविंदांनी राह म्हणजे मागेही राहत होतो, आजही राहत आहोत आणि भविष्यात सुद्धा या ठिकाणी राहू. तर कृपया आम्हाला तुमच्या स्वार्थी राजकारणासाठी आमच्यामध्ये फूट पाडण्याचा कृपया प्रयत्न करू नका. आज आमचा जो प्रेम आहे हे असंच या ठिकाणी कायम राहणार आहे, इथे कुठेही फरक पडणार नाही. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. आणि माझ्या दोन्ही भावाचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी मी कौतुक करतो आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर हे सांगतो की याही पेक्षा मोठा कार्यक्रम आपल्याला भव्य दिव्य या ठिकाणी आणि, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आडगाव तालुका माजलगाव जिल्हा बीड एकाच गावातले चार विद्यार्थ्यांची निवड झालेली, ते तर खरंच जेवढं करावं तेवढं तेवढं कमी आहे. तर त्या चारही भावांना म्हणजे आम्ही शब्द देतो संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने की तुमचा भव्य दिव्य असा एक कार्यक्रम आम्हाला चारही आपले जे बांधव आहेत त्यांचा भव्य दिव्य असा सत्कार आम्ही या ठिकाणी निश्चितच आमच्या गावकऱ्यांच्या वतीने निश्चित करणार आहोत. त्याची तारीख वगैरे आम्ही निश्चितच या ठिकाणी पुढे कळवू. तुर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.